या ठिकाणी चिरंजीव सौभाग्यकांक्षिणी स्नेहल व चिरंजीव शुभम अडकिने पाटील परिवार व सावंत पाटील परिवारातील हा विवाह सोहळा आपण सर्व जणांनी या ठिकाणी येऊन नक्कीच यांचा आनंद द्विगुणित केलेला आहे असं म्हणायला हरकत नाही. आपल्या सर्वांचे आभार आहे, स्वागत आहे आणि सर्वांच्या पवित्र चरणी विनंती आहे, हा विवाह सोहळा संपन्न झाल्यानंतर या स्टेजच्या डाव्या साईडला जटाशंकर महादेवाचं मंदिर आहे, त्याच मंदिरामध्ये भोजनाचं व्यवस्थापन केलेलं आहे. कुठल्याही पाहुण्याने भोजन केल्याशिवाय जाऊ नये. आणि कळकळीची विनंती आहे, उष्णतेची लाट आहे, आपण आपला प्रवास जाताना डोक्यावरती रुमाल बांधून आपला प्रवास सुखकर करावा. गेल्या दोन तासापासून आपण संतकृपा म्युझिकल ग्रुप संतोष देशमुख सर प्रस्तुत या सर्व कलावंतांना भरभरून प्रतिसाद दिला, त्याबद्दल कलावंताच्या माध्यमातून मी आपले आभार व्यक्त करतो. आणि शेवटची मंगलाष्टका संतकृपा म्युझिकल ग्रुपच्या वतीने आपल्या समोर सादर करतो. भारत माता पवित्र माता पवित्र इथली माती हो, आता सावध सावधान समयो, साधा समेती असे वागवादान कला पदार्थ घटिका संपूर्ण आदि असे भावे गुरुचे पदं भुजधरा चित्ती स्मरा सावध गोपक्षु कुलदैवता वधुवरा. भारत माता पवित्र माता पवित्र इथली माती हो, या मातीची शपथ घेऊन टाका पाऊल पृथ्वी हो, जिजाऊंचा आदर्श घ्यावा हो, छत्रपतींचा आदर्श घ्यावा, कीर्ती ज्याची महान. शुभमंगल सावधान, मंगल सावधान, शुभमंगल सावधान, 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 सावधान.